नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन अशी दमदार चर्चा. आज चर्चेचा विषय म्हणजे काल महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीची मतमोजणी झाली. वीस तारखेला मतदान झालं, तेवीस तारखेला मतमोजणी झाली. या निकालामध्ये अनेक दिग्गजांना फटका बसला. महाराष्ट्रामध्ये महायुतीची म्हणजे नरेंद्र मोदीची सुनामीची लाट आली असं म्हणावं लागेल. येणं साहजिकच आहे, केंद्राची सत्ता हातात आहे, पेट्या कुठनं आणायच्या हे हातात आहे, म्हणजे ईव्हीएम मशीन पेट्या म्हणजे पैसा कुठनं आणायचा हे माहिती आहे, पैसा किती वाटायचा हे माहिती आहे, कुठं कुठं वाटायचा हे माहिती आहे. अगदी पैसे वाटणाऱ्याला पकडलं तरी त्याच्यावरती कारवाई काही होत नाही, शून्य कारवाई होते, हे देखील सगळ्यांना माहिती आहे. परंतु काय गोष्टीचं असं आहे की आता आपण पाहिलं हरियाणामध्ये सुनामी लाट आली. हरियाणामध्ये असं वाटत होतं की भारतीय जनता पक्षाचे पाच किंवा सात लोक निवडून येतील, तरी देखील तिथं पन्नास प्लस भाजप आलं. त्याचबरोबर गुजरातमध्ये जेमतेम मत जेमतेम असं बहुमत मिळालेल्या गुजरातमध्ये सुनामी आली, मध्य प्रदेशमध्ये सुनामी आली, राजस्थानमध्ये सुनामी आली. ह्याचा अर्थ काय की भारतीय लोकांचा ईव्हीएम वरचा विश्वास उठलेला आहे. परंतु याला लोक याला हे पक्ष देखील कारणीभूत आहेत. आता काल आपण पाहिलं की भारतीय जनता पक्षाचे एकशे तेहतीस उमेदवार निवडून आले आणि महायुतीचे दोनशे प्लस दोनशे तीस तेहतीस उमेदवार निवडून आले. महाविकास आघाडीचे अवघे पंचेचाळीस निवडून आले, त्यात उद्धव ठाकरे गटाचे वीस, ह्यांचे काँग्रेसचे सोळा आणि शरद पवार गट दहा असे शेहेचाळीस निवडून आले. इतर सगळे पराभूत झाले. जे बच्चू कडू भाजपच्या म्हणजे शिवसेनेच्या आश्रयावरती मंत्री झाले, गो गुवाहाटीला पळून गेले, त्यांनाच भाजपनं पाडलं. ज्यांनी ज्यांनी भाजपला मदत केली या सर्वांना भाजपने भुईसपाट केलेला आहे. म्हणजे याचा अर्थ काय की सगळ्यात मोठा देश असला म्हणजे जिथं औद्योगिक क्रांती सगळ्यात मोठी झाली असा अमेरिका, अमेरिकेत देखील ईव्हीएम मशीन होतं जे अमेरिकेनंच काढलेलं आहे. त्यांच्या देशात मागं निवडणुका झाल्या मागल्या दोन तीन महिन्यापूर्वी, त्यांनी निवडणुका ह्या चिठ्ठ्यांवरती घेतल्या, ह्याच्यावरती बॅलेट पेपरवरती घेतल्या. परंतु भारतच एकमेव असा देश आहे, एवढा मोठा, एवढी मोठी लोकसंख्या असलेला देश आहे की इथं मशीनवरती निवडणुका होत आहेत.
अनेकांचा त्याला विरोध आहे, परंतु हा प्रखर विरोध नाही. भाजप काय करतंय की लोकांना असं वाटलं की एखाद्या राज्यातलं विरोधकांना देते सरकार, जसं कर्नाटक दिलं. मग आता कर्नाटक दिल्यामुळे मग ईव्हीएम वरती बोलणं बंद. सुरुवातीच्या काळात आता चोवीस मध्ये ज्या लोकसभा इलेक्शन झालं, ह्या इलेक्शन मध्ये सरकार केंद्रात भाजपचंच आणलं, पण महाराष्ट्रातल्या बत्तीस सीटा ह्या महाविकास आघाडीला देऊन टाकल्या. त्याच्यामुळं मशीनवरती ऑब्जेक्शन घ्यायचं कारणच नाही. लगेच चॅनलला तिथं बाबा आता तुमचं ऑब्जेक्शन आहे का, तर आता नाही ऑब्जेक्शन. मग आता ऑब्जेक्शन कसं, आता हे सगळे वन साइड निवडणूक मारली, आता ऑब्जेक्शनच घेऊ शकत नाही, लोकसभेला नाही, मग आताच का? म्हणजे अशी परिस्थिती झालेली आहे या महाराष्ट्रातच नव्हे तर देशातच ईव्हीएम मुळे मोठा उद्रेक काही दिवसांनी आपल्याला बघायला मिळेल. म्हणजे जसं श्रीलंकेमध्ये झालं, श्रीलंकेमध्ये देखील ते राज महिंद्र राजपक्षे काही केलं की त्यांचं सरकार, कधी निवडणूक लागली त्यांचं सरकार, तर हे मॅनेज असायचं सगळं. भारतात ही तशीच परिस्थिती सुरू झाली. ईव्हीएम मॅनेज म्हणजे ईव्हीएम हॅक न करता आज मतदान झालं, उद्या लगेच मोजणी पाहिजे ना दुसऱ्या दिवशी, असं का केलं जात नाही? ही मो मतदान झालं, दोन दिवस त्याला गॅप घ्यायचं काय कारण होतं? आ दोन दिवस गॅप घेतला, मग दोन दिवसात बरोबर हॅकिंग जे करायचं त्याच्याऐवजी, म्हणजे त्याचं गणित कसं आहे, समजा आपण इंदापूर तालुका धरू, इंदापूर तालुक्याला समजा शंभर मसनींची गरज आहे, शंभर बूथ पोल आहेत, तर नक्कीच सव्वाशे मसनी आणल्या जातात. कुठली जर बिघडली तर तिथं दुसरी नेऊन ठेवायला. मग ह्या ज्या पंचवीस मसनी आहेत त्या आता मतदान झालं की ह्या पंचवीस मसनींमध्ये देखील मतदान भरून ठेवायचं, ज्या पक्ष ज्या ज्याला हे करायचं त्यांनी ते, आणि त्याच ह्यातल्या मसनी काढायच्या इकडे ठेवायच्या, म्हणजे मग बरोबर तोच उमेदवार निवडून येणार, सत्ता धरायचा. म्हणजे असंच सगळीकडे प्रकार सुरू आहे की काय असं लोकांच्या मनात आहे. म्हणजे लोकांना वाटतं की बाबा हे सगळं असंच गोलमालच होतंय, आणि ते थोड्याफार प्रमाणात खरंही असू शकतं, असं काय नाही, आपण म्हणत नाही, लोक म्हणतात. परंतु एवढंच आहे की देशामध्ये या निवडणुकींच्या माध्यमातून किंवा आता महागाई एवढी वाढली, लोकांना जगणं मुश्किल झालंय. लाडकी बहीण योजना दिली आणि पाचशे रुपयाचं प्रतिज्ञापत्र केलं. आता गरीबाला जर जायचं म्हणलं प्रतिज्ञापत्र करायला तर त्यांनी पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर प्रतिज्ञापत्र करायचं, मग त्याला पाचशे रुपये स्टॅम्पला, लिहायला तीनशे रुपये, आठशे, वकिलाला प्रतिज्ञापत्र करायला चारशे पाचशे झाले हजार बाराशे, आठवड्याचा पगार एका प्रतिज्ञापत्रात. म्हणजे अशी परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण झालेली आहे. तर त्यातच कालच्या इलेक्शनमध्ये महाराष्ट्राचा माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांचा पराभव, <clears throat> इकडं बाळासाहेब थोराताचा पराभव, म्हणजे जे पण काय मोठे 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 लीडर होते अख्ख्या सगळ्यांचा पराभव. जिथं भाजपाचं काही नाही तिथं सुद्धा भाजपाची सीटा निवडून आल्या. म्हणजे ही परिस्थिती काय चालू आहे? तर यासाठी महाराष्ट्रातला नव्हे तर देशातले जे विरोधक आहेत, जे पण आहेत, समजा शिवसेना आहे, शरद पवार गट आहे, काँग्रेस आहे, या सगळ्यांनी निवडणुकांवरती बहिष्कार टाकला पाहिजे. का निवडणुका जर तुम्हाला निवडणूक आयोगाला घ्यायच्या तर बॅलेट पेपरवरती घ्या, आम्ही निवडणुकीत सहभाग घेणार नाही. आम्ही युनोमध्ये जाऊन तक्रार करू की आमच्या देशामध्ये अं, त्या बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या. भारतीय जनता पक्षाने देखील लोकांचा जर विश्वास नसेल तर त्या ईव्हीएम वरतीच निवडणुका घेतल्या पाहिजे. परंतु ते सरकार त्यांचं येते म्हणल्यावर ते घेणार कसे? घेणारच नाहीत. तर त्याच्यासाठी हे जे पक्ष आहे म्हणजे जनतेने उद्रेक करून उपयोग नाही. निवडून कोण येणार आहे हे येणार आहेत, आमदार खासदार कोण होणार आहे, जे होणार आहे त्यांनी हे सगळं केलं पाहिजे. हे कुठल्या एका जातीचा विषय नाही, कुठल्या एका धर्माचा विषय नाही, हा हा सगळ्याच धर्मांचा विषय, सगळ्याच जातींचा, देशामध्ये ज्या साडेसहा हजार जाती सगळ्या जातींचा, देशामध्ये जे काही धर्म आहेत नऊ दहा अकरा या सगळ्यांचाच विषय आहे. सगळ्यांनी रस्त्यावर उतरलं पाहिजे, सगळ्या पक्षांनी विरोधातल्या रस्त्यावरती उतरलं पाहिजे आणि ईव्हीएमच्या विरोधात आंदोलन केलं पाहिजे. हे देशभर केलं पाहिजे, एकाच ठिकाणी नाही, देशात केलं पाहिजे. आणि देशात सांगितलं पाहिजे की आम्हाला हे ईव्हीएम पॅड नको, आम्हाला आमच्या निवडणुका बॅलेट पेपरवरती घ्या, हे केलं पाहिजे. आणि जोपर्यंत हे करत नाही तोपर्यंत निवडणुकीमध्ये पारदर्शकता दिसून येणार नाही. याच्या पाठीमाग अमेरिकेत तसंच झालं, निवडणुकीत लोकांनी उठाव केला, पारदर्शकता दिसत नाही, त्यांनी बंद करून टाकलं. तसंच भारतात देखील या विरोधी पक्षाच्या लोकांनी ईव्हीएम वरती आंदोलन केलं पाहिजे आणि निवडणुकीवरती बहिष्कार टाकला पाहिजे. तुमचं तुम्हीच निवडणुका घ्या असं म्हटलं पाहिजे. मग मात्र निवडणूक आयोगाला त्या चिठ्ठ्यांवरती निवडणूक घ्यावी लागेल. तर आज आपल्याला महाराष्ट्राच्या इलेक्शनवरतीच आपली चर्चा सुरू आहे, परंतु हे सांगावं लागते. तर महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गटाचं सरकार आलेलं आहे आणि आता हे पाच वर्ष असंच बोकांडी सगळ्यांच्या बसणार आहे. महागाई झाली, काय झाली काय नाही, तोंड दाबून बुक्क्याचा मार हा सुरू आहे. असंच पाच वर्ष सहन करावं लागेल, आपण सहन करावं लागेल. जोपर्यंत उठाव होत नाही तोपर्यंत काहीच नाही असं एकंदरीत म्हणता येईल. आज एवढंच. कॅमेरामन अनिकेतसह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune. Channel subscribe केला नसेल तर चॅनल आपण सबस्क्राईब करावा.